प्लासीच्या लढाईमुळे जसा बंगाल प्रांत ब्रिटिशांना मिळाला, त्याचप्रमाणे ब्रिटिशांना मराठा साम्राज्य मिळण्याची सुरुवात झाली ती असईच्या लढाईपासून. मराठा साम्राज्याच्या शौर्याच्या इतिहासातील काळा ठिपका म्हणजे ही लढाई. मराठवाड्याच्या भूमीवर जालन्याजवळ असई या ठिकाणी ही लढाई झाली, त्यामुळे याला असईची लढाई असं म्हटलं जातं. या लढाईत बलाढ्य पन्नास हजार मराठा सैन्याला अवघ्या दहा हजार इंग्रज सैन्याकडून मात मिळाली आणि या एका पराभवानं जणू मराठा राज्यच नाही तर भारताचं भवितव्य बदलून गेलं. ब्रिटिशांच्या सैन्याचं नेतृत्व करणारा आर्थर वेल्सली आणि मराठा सैन्यातर्फे Daulatrao Scindia तसंच राघोजी भोसले यांच्या नेतृत्वात ही लढाई झाली. कटकारस्थान, फितुरी, कपट या सर्वांचा वापर करत आर्थर वेल्सली यांनी दौलतराव शिंदेंच्या नेतृत्वातील सैन्याचा पराभव केला. त्यांनाच नंतर ड्यूक ऑफ वेलिंग्टन असं म्हटलं जाऊ लागलं. प्रचंड रक्तरंजित अशा या लढाईत दोन्ही बाजूनं मोठ्या प्रमाणावर तोफा आणि बंदुकांचा वापर करण्यात आला, त्यामुळेही या लढाईला वेगळं महत्त्व आहे. तेवीस सप्टेंबर अठराशे तीनला ही लढाई झाली होती. काळकर्ते शिवराम महादेव परांजपे यांनी मराठ्यांच्या लढायांचा इतिहास या पुस्तकामध्ये अठराशे दोन ते अठराशे अठरा या काळातील इतिहास मांडलेला आहे. त्यात त्यांनी असईच्या लढाईचं वर्णन केलंय. पण केवळ मराठा साम्राज्यच नाही तर संपूर्ण भारतात इंग्रजांना पाय पसरण्यासाठी या लढाईतील विजयानं वाट मोकळी करून दिली. परांजपेंसह अनेक इतिहासकारांनी अशा प्रकारचं मत मांडलं आहे. इतिहासातील अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची लढाई असून सुद्धा असईच्या लढाईचा फारसा उल्लेख केला जात नाही. ब्रिटिश साहित्यामध्ये दुसरे ब्रिटिश मराठा युद्ध म्हणून याबाबत बरंच काही लिहिलं गेलंय. या लढाईच्या वेळची राजकीय पार्श्वभूमी, इंग्रजांनी केलेली कारस्थानं आणि मराठ्यांमध्ये माजलेली दुही या सर्वांचा या लढाईवर आणि तिच्या निकालावर परिणाम झाला. ईस्ट इंडिया कंपनीने अठराशेच्या दरम्यान भारतामध्ये विविध भागांवर पूर्णपणे ताबा मिळवायला सुरुवात केली. त्यावेळी त्यांनी भारतीय उपखंडातील जवळपास तीन प्रमुख भाग ताब्यात घेतले. त्यात पश्चिम किनारपट्टीवरील बॉम्बे म्हणजे आताचे मुंबई बंदर, पूर्व किनारपट्टीसह उत्तर आणि दक्षिणेपर्यंतचा मद्रास म्हणजे आत्ताच्या चेन्नईच्या जवळचा भाग आणि कोलकातामधील व्यापारी बंदरावर अवलंबून असलेला बंगाल प्रांत याचा त्यात प्रामुख्याने समावेश होतो. भारताचा दक्षिण भाग म्हणजेच हैदराबाद आणि म्हैसूरवरही इंग्रजांनी ताबा मिळवला होता. पण किनारपट्टीला लागून असलेल्या तिन्ही प्रांतावरील ब्रिटिशांच्या सत्तेला एकमेकांपासून दूर ठेवण्याचं काम मराठा राज्यानं केलेलं होतं. मध्य भारतातील उत्तरेतील काही भागापर्यंत पसरलेलं मराठा राज्य त्यामुळे ब्रिटिशांसाठी डोकेदुखी ठरलं होतं. पेशवा बाजीराव दुसरा, Daulatrao Scindia, यशवंतराव होळकर, रघुजी भोसले आणि बडोद्याचे गायकवाड या पाच संस्थानांचा त्यात समावेश होतो. शिंदे यांनी दिल्लीपर्यंतचा भाग जिंकून त्यात जोडला होता. पण मराठा सरदारांमध्ये आपापसात असलेल्या स्पर्धेचा मोठा परिणाम या संपूर्ण प्रकरणात पाहायला मिळतो. अठराशे दोन मध्ये आपसात झालेल्या युद्धामध्ये होळकरांनी शिंदे आणि पेशव्यांचा पराभव केला. त्यामुळे पेशव्यांना ब्रिटिशांकडे म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीकडे आश्रय घ्यावा लागला.
त्यावेळी ब्रिटिश गव्हर्नर जनरल असलेले Lord Mornington अत्यंत आक्रमक आणि प्रचंड महत्वाकांक्षा बाळगून होते. त्यांनी पेशव्यांना त्यांची राजधानी पुणे परत मिळवून देण्याच्या बहाण्यानं दक्षिणेकडून म्हैसूर आणि उत्तरेकडून अवधमध्ये आक्रमण केलं. पेशव्यांनी ब्रिटिशांचा आश्रय घेतला. त्यावेळी वसईचा तह केला आणि हा वसईचा तह या असईच्या युद्धासाठी मोठ्या प्रमाणात कारणीभूत ठरला. वसईच्या तहाबाबत Daulatrao Scindia यांची भूमिका इंग्रजांसाठी अत्यंत महत्त्वाची होती, कारण त्यावरून पुढील बरंच काही ठरणार होतं. पण मुळात पुण्यात बाजीरावांना पुन्हा गादीवर बसवण्यासाठी इंग्रजांनी तब्बल तीस ते पस्तीस हजारांची कुमक सोबत आणली होती. त्यामुळे त्यांच्या हेतूवर संशय होताच. Daulatrao Scindia आणि होळकरांमध्ये युद्ध सुरू होतं, त्यामुळे त्यांच्यात याबाबत सल्लामसलत शक्य नव्हतं. त्यामुळे Daulatrao Scindia यांनी राघोजी भोसले यांच्याशी सल्लामसलत सुरू केली. पण इंग्रजांना लवकरात लवकर त्यांची भूमिका जाणून घ्यायची होती. पण त्यांनी सैन्य तैनातीच्या ज्या अटी ठेवल्या त्या दौलतरावांना मान्य करणं कठीण होतं. त्यामुळे त्यांच्या निर्णयाला उशीर होत होता आणि आर्थर वेस्लीला तयारीसाठी वेळ मिळत होता. अखेर तयारी झाल्यावर नाराजीचं कारण दाखवत त्यांनी मराठ्यांविरुद्ध युद्ध पुकारलं. ब्रिटिशांचे कारस्थान म्हणजे फोडा आणि राज्य करा. Daulatrao Scindia यांच्या लष्करात जे युरोपीय किंवा फ्रेंच अधिकारी होते त्यांना फोडण्याचा प्रयत्न ब्रिटिशांनी म्हणजे मार्क वेल्सली आणि आर्थर वेल्सली यांनी सुरू ठेवला. त्याचे पुरावे परांजपे यांनी पुस्तकात सादर केले आहेत. लॉर्ड वेल्सलीनं तर शिंदे यांना सोडून येणाऱ्यांसाठी बक्षीस जाहीर केलं, त्यामुळे अनेक अधिकारी त्यांना जाऊन मिळाले. पण ते एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी शिंदेसोबत असलेल्या सरदारांसह इतरांना फितवण्याचाही जोरकसपणे प्रयत्न केला. इंग्रजांना मदत करणारे सरदार आणि जहागीरदार यांना पैसे देण्यासाठी देशभरातील कलेक्टरना पत्रही पाठवण्यात आली होती. Daulatrao Scindia यांच्याबरोबर असलेल्या फ्रेंच अधिकाऱ्यांना सुद्धा लाच देऊन फितवलं होतं. शिंदेंच्या लष्करामध्ये काही इतर मुस्लिम सरदारांच्याही सैन्य तुकड्या होत्या. त्यात बेगम समरू यांच्याही काही तुकड्यांचा समावेश होता. ब्रिटिशांनी बेगम समरूलाही त्यांच्या जाळ्यात अडकवलं. बेगम समरू यांना फितवण्यात ब्रिटिशांना यश आलं होतं. बेगम समरू खरंच ब्रिटिशांबरोबर जाण्यास इच्छुक असल्याचं सिद्ध करण्यासाठी त्यांना अट घालण्यात आली. ती अट म्हणजे शिंदेंच्या लष्कराबरोबर असलेल्या सैनिकांच्या तुकड्या परत बोलवण्याची. असईच्या युद्धात बेगम समरू यांच्या सैन्याच्या दोन पलटणी अचानक निघून गेल्या. त्यामुळे या युद्धात मोठा फटका मराठ्यांना बसला असं इतिहासात दिसून येतं. गोहदच्या राजालाही शिंदेंच्या विरोधात भडकावून जाट सैन्याला त्यांच्या विरोधात उभं करण्याचा डाव इंग्रजांनी खेळला. त्यासाठी त्यांनी एक लाख रुपयांची लाच देऊ केली होती. उत्तरेला Daulatrao Scindia आणि रणजित सिंग यांच्या राज्यांच्या सीमा एकमेकांच्या जवळपास पोहोचल्या होत्या. त्यामुळे शिखांची मदत शिंद्यांना मिळू नये म्हणून ब्रिटिशांनी प्रयत्न केले. त्यात शिखांना आपल्या बाजूने वळवण्यात त्यांना यश आलं नाही, मात्र त्यांना तटस्थ राहण्यासाठी त्यांनी राजी केलं. पश्चिम बाजूने मदत रोखण्यासाठी इंग्रजांनी गुजरात भागातील भडोच प्रांतातून शिंद्यांची मदत रोखण्यासाठी प्रयत्न केले. बडोद्याच्या गायकवाडांनी त्यांना फार काही भीक घातली नाही, पण भिल्ल लोकांना फितूर करत इंग्रजांनी तोही भाग ताब्यात घेतला.
मराठी विश्वकोशातील माहितीनुसार पटवर्धन, पाटणकर, निपाणकर, बापू गोखले, पेशवे आणि म्हैसूरकर यांच्या फौजांनीही इंग्रजांना मदत केली होती. शिंदे आणि भोसले दोघं एकत्रितपणे लढणार हे जवळपास स्पष्ट दिसत असल्यामुळे त्यांना कोणत्याही बाजूने मदत मिळू नये यासाठी ब्रिटिश संपूर्ण काळजी घेत होते. अशा प्रकारे पूर्णपणे व्यूहरचना आखल्यानंतर ब्रिटिशांना त्यांचा सर्वात मोठा म्हणता येईल तो डाव खेळला. अशा प्रकारे संपूर्णपणे व्यूहरचना आखल्यानंतर ब्रिटिशांनी त्यांचा सर्वात मोठा डाव खेळला तो म्हणजे वसईचा तह. वास्तविक पाहता तहांनी लढाया मिटवायला पाहिजे, पण प्रत्यक्षात वसईच्या तहामुळे त्या जास्त पेटल्या. वसईचा तह पेशवा बाजीराव दुसरा आणि ब्रिटिशांमध्ये झाला होता. एकतीस डिसेंबर अठराशे दोन ही तहाची तारीख. ईस्ट इंडिया कंपनीने पश्चिम भारतातील पेशव्यांच्या प्रांतावर ताबा मिळवला, त्याला हाच तह कारणीभूत ठरला. ब्रिटिशांनी फितुरी आणि इतर मार्गांनी त्यांची योजना आखून ठेवली होती. ते फक्त एका संधीची वाट पाहत होते. त्यांना ही संधी मिळाली ती वसईच्या तहाच्या निमित्ताने. मराठ्यांमध्ये आपसात असलेले वैर पाहता त्यावेळी प्रचंड राजकारण आणि कुरघोडीच्या घटना घडत होत्या. या सर्वांवर इंग्रजांचं बारीक लक्ष होतं. अशाच एका घटनेने त्यांना ही संधी मिळाली. विठोजी होळकर यांना पेशवा दुसरे बाजीराव यांनी एका आरोपाखाली हत्तीच्या पायाखाली देण्याची शिक्षा दिली. इथंच ठिणगी पडली. भावाला मिळालेल्या शिक्षेचा सूड घेण्याचा राग यशवंत होळकरांच्या मनात धगधगत होता. त्यामुळे यशवंत होळकरांनी थेट पुण्यावर चाल केली. यशवंतराव होळकर भावाचा मृत्यूचा बदला घेण्यासाठी आपला जीव घेणार ही भीती वाटल्यामुळे पेशव्यांनी पुणे सोडलं आणि सिंहगड महाड मार्गे ते थेट वसईला इंग्रजांच्या आश्रयाला गेले. इकडे यशवंतराव होळकरांनी राघोबा दादांच्या मुलाला म्हणजे अमृतरावला पेशव्यांच्या गादीवर बसवलं. आपली गादी परत मिळावी यासाठी पेशवा बाजीराव दुसरे यांनी इंग्रजांशी तह केला. या तहामध्ये अत्यंत महत्त्वाच्या अटी घालण्यात आल्या. त्यानुसार पेशव्यांनी ब्रिटिशांच्या सहा बटालियन त्यांच्या प्रांतात ठेवणं मान्य केलं. त्यांच्यासाठी विशिष्ट प्रदेशही त्यांना देण्यात आला. पेशव्यांना किंवा त्यांच्यासोबत असणाऱ्या त्यांच्या सेवेतून सर्व युरोपियनना काढून टाकावं लागणार होतं. सुरत आणि बडोद्यावरील ताबा सोडावा लागणार होता. तसंच इतर राज्य आणि राष्ट्रांशी धोरण ठरवताना ब्रिटिशांचा सल्ला त्यांना घ्यावा लागणार होता. बाजीरावांना पुन्हा पेशव्यांच्या गादीवर बसवण्याच्या निमित्ताने ब्रिटिशांना मराठा राज्यात पाय पसरवण्याची आणि त्यांची कटकारस्थान रचण्याची संधी मिळाली आणि त्याचं त्यांनी सोनं केलं. त्यानंतर पुढे जे काही घडलं त्यामुळे हा मराठाच काय पण भारतीय इतिहासातील एक काळा अध्याय ठरला. Daulatrao Scindia, राघोजी भोसले आणि अगदी होळकरांनाही वसईचा तह खटकला होता. होळकर तर विरोधातच होते, पण शिंदे आणि भोसले पेशव्यांच्या बाजूने असूनही तह मान्य करायला तयार नव्हते. दौलतराव शिंदे आणि राघोजी भोसले वसईच्या तहाला मान्य करत नाही, ब्रिटिशांच्या अटी मान्य करत नाही, म्हणजे त्यांना ब्रिटिशांशी युद्ध करायचं आहे असा अर्थ लावून युद्धाची पार्श्वभूमी तयार करण्यात आली. पेशव्यांना गादीवर बसवल्यानंतर काही दिवस पुण्यात राहून नंतर आर्थर वेल्सली पुण्यातून निघाले.
त्यानंतर त्यांनी अकरा ऑगस्ट अठराशे तीनला अहमदनगरचा किल्ला घेतला. शिंदेंना मिळालेला हा मोठा धक्का होता. त्यांच्या हातून दोन दिवसात अहमदनगरचा किल्ला गेला होता. पण त्यानंतर मात्र ब्रिटिशांनी फार काही हालचाली केल्या नाही. त्यांचं सैन्य निजाम राजवटीच्या दिशेने निघालं होतं. त्याचवेळी शिंदे आणि भोसले यांचं सैन्यही निजामांच्या सीमेजवळ आलं होतं. ते औरंगाबाद, जालना, हैदराबादवर हल्ला करणार असं इंग्रजांना वाटलं होतं. त्यामुळे इंग्रजांचं सैन्य तिकडे निघालं. दुसरीकडे स्टीव्हन्सन यांचं सैन्यही उत्तरेकडून औरंगाबादच्या दिशेने वेल्सली यांना मदत करण्यासाठी निघालं. जनरल वेल्सली एकोणतीस ऑगस्टला औरंगाबादला पोहोचलं आणि स्टीव्हन्सन यांचं सैन्य जरा उशिराने पोहोचलं. या सर्वाची योजना वेल्सली आणि Lord Mornington यांनी आधीच आखली होती. त्यापूर्वी शिंदे आणि भोसले यांच्या सैन्यानं अजिंठ्याहून पुढे येत जालना जिंकलं. तिथून त्यांना हैदराबादकडे कूच करायचं होतं, पण वेल्सली आणि स्टीव्हन्सन हे दोन्ही बाजूनी येत असल्याचं समजल्याने ते पुन्हा अजिंठ्याच्या दिशेने निघाले. ते परत निघाल्यानं स्टीव्हन्सन सैन्यानं जालना त्यांच्या ताब्यात घेतलं. त्यामुळे एक मार्ग बंद झाल्याने शिंदे आणि भोसले त्यांच्या फौजा उत्तरेच्या दिशेने निघाल्या. नंतरच्या जवळपास पंधरा दिवसांच्या काळात इंग्रज वाट पाहत असलेली रसद त्यांच्यापर्यंत पोहोचत होती, पण मराठ्यांना सुद्धा इतर राजांकडून मदत पोहोचत होती. इकडे अजिंठ्याच्या घाटाखाली जाफराबाद आणि भोकरदन या गावांदरम्यान मराठ्यांनी तळ ठोकला, तर जालन्याजवळच्या बदनापूरमध्ये वेल्सली आणि स्टीव्हन्सन यांचं सैन्य एकत्र झालं. पण त्यांनी एकत्रितपणे या मार्गावरून न जाता दोन्ही बाजूंनी जाऊन मराठ्यांना घेरण्याची योजना केली आणि तसंच ते पुढे सरकले. जनरल वेल्सली हे बदनापूरहून निघाले आणि तेवीस ऑगस्टला पहाटे नळणी या गावी पोहोचले. त्यावेळी सहा मैल अंतरावर असलेल्या कळना नदीच्या खोऱ्यात शत्रूच्या सैन्याचा तळ असल्याची माहिती त्यांना मिळाली. तिथं पोहोचेपर्यंत त्यांना दुपार झाली. दरम्यान स्टीव्हन्सन आणि वेल्सली यांच्या सैन्यात आठ मैलांचं अंतर होतं. त्यामुळे त्यांची वाट न पाहता शिंदे आणि भोसलेंच्या सैन्याशी डायरेक्ट भिडायचं असं वेल्सली यांनी ठरवलं. ब्रिटिशांच्या तुलनेत मराठ्यांचं सैन्य खूप जास्त होतं. त्यांच्याकडे सुमारे तीस हजार घोडदळ आणि बारा हजार पायदळ होतं, तर वेल्सली यांच्याकडे चार हजारांची ब्रिटिश फौज आणि सुमारे पाच हजार घोडेस्वार होते. दोन्ही सैन्यांमध्ये पहिला आमनासामना झाला तोफांच्या माऱ्याने. जनरल वेल्सली यांनी तोफांचा प्रचंड मारा सुरू केला, पण मराठ्यांच्या शौर्यावर त्याचा परिणाम झाला नाही. शिवाय मराठ्यांनीही फ्रेंचांच्या मार्गदर्शनात तयार केलेल्या तोफांचा मारा सुरू केला. त्यानं इंग्रजांचं मोठं नुकसान झालं आणि अखेर तोफा सोडून पुढे सरकण्याचा निर्णय वेल्सली यांनी घेतला. इंग्रजांनी अत्यंत आक्रमकपणे हल्ला केला. मराठ्यांनीही तेवढ्याच त्वेषानं त्याला तोंड देत सामना केला. पण मराठ्यांच्या तोफांचा मारा सुरू असतानाही इंग्रज सैन्य थांबायला तयार नव्हतं. त्यांनी मराठ्यांच्या तोफाही निकामी केल्या. इंग्रज सैन्य मराठा सैन्याला मागे ढकलत पुढे सरकू लागलं. सैन्याच्या तुकड्यांची जी रचना मराठ्यांनी केली होती ती आता गोंधळून पूर्ण विस्कळीत झाली. असं करत मराठा सैन्य नदीच्या पलीकडे सरकू लागलं. त्या ठिकाणी इंग्रज सैन्यानं आधीच तटबंदी केली होती. इथेही मराठ्यांच्या गनिमी काव्याची एक झलक दिसली. काही मराठा सैनिकांनी मेल्याचं नाटक करत तोफांजवळ पडून राहिले.
इंग्रज सैन्य त्यांच्या जवळून पुढे गेले तेव्हा हे सैनिक उठले आणि त्यांच्यावर तोफांमधून मारा सुरू केला. मागून हा तोफांचा मारा आणि पुढून मराठा सैन्याचा त्वेषाग्नी यात इंग्रज सैन्य भरडलं गेलं. पण वेल्सली यांचं सैन्य अशा संकटासाठी सज्ज होतं. सैन्य अडचणीत असल्याचं लक्षात येताच वेल्सली घोडदळ घेऊन निघाले आणि इंग्रजांवर मागून तोफांचा मारा करणाऱ्या मराठा सैन्यावर तुटून पडले. इंग्रजांची जी स्थिती झाली होती तीच आता मराठ्यांची झाली होती. आता त्यांच्यावर दोन्हींकडून हल्ला सुरू होता. पण तरीही मराठ्यांनी जो लढा दिला तो एवढा निकराचा होता की त्यात मोठ्या प्रमाणावर इंग्रज सैनिक सुद्धा मारले गेले. मराठ्यांच्या तुलनेत इंग्रजांची हानी जास्त झालेली होती. पण इथंच इंग्रज सैन्याचं कपट कामी आलं. त्यांनी शिंदेच्या फौजेतील फ्रेंच अधिकाऱ्यांना फितूर केलेलं होतं. शिवाय बेगम समरू यांच्या चार पलटणी मराठा सैन्याबरोबर होत्या, त्याही इंग्रजांना फितूर झालेल्या होत्या. त्यामुळे ऐनवेळी मराठा सैन्य कुचकामी ठरलं. इतरांच्या सैनिकांच्या भरोशावर राहिल्याने मराठ्यांचा घात झाला असं म्हणायला इथे वाव आहे. त्यामुळे तीन तासात इंग्रजांनी ही लढाई जिंकली आणि मराठा सैन्यानं माघार घेतली. मॅलेसन यांच्या पुस्तकानुसार या युद्धात इंग्रज सैन्यातील जवळपास चारशे अठ्ठावीस तर मराठा सैन्याचे बाराशे सैनिक मारले गेले होते. यानंतर मराठा सैन्य अनवा गावाच्या दिशेने मराठा राज्यातून निघून गेलं. तर अशा या असईच्या लढाईमुळे मराठा साम्राज्याच्या ऱ्हासाला सुरुवात झाली.